काय? खाली मुंडकं वर पाय. कार्यकारी अभियंत्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कार्यकारी अभियंता करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जिंदाबाद जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. या राज्य सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे नगरपालिकेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. राज्य सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. राज्य सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कार्यकारी अभियंत्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. कार्यकारी अभियंता करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जिंदाबाद जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. या राज्य सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. शहरामधील रस्त्यांची अवस्था फार बिकट झालेली आहे. शहरामध्ये विविध योजनेअंतर्गत रस्ते मंजूर असताना देखील नगरपालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाच्या उदासीनतेमुळे या शहरातील रस्ते होत नाहीत. मागच्या वर्षी आपण बघितलं होतं की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये जे रस्ते मंजूर झाले होते त्या रस्त्यांना स्थगिती देण्याचं काम त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील व भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील असतील, या दोघांनी मिळून या विकास कामाला स्थगिती दिली होती या शहरातील. त्या बाबतीत आम्ही त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं होतं, उपोषण. ते जर प्रश्न त्यावेळी मार्गी लागले असते तर आज शहरातील नागरिकांना या रस्त्यांचा त्रास झाला नसता. आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की शहरातील जे काही मंजूर रस्ते असतील ते तात्काळ सुरू करावेत आणि जे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे रस्ते आहेत, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजमाता जिजाऊ चौक या रस्त्याला पण खड्डे पडलेले आहेत आणि त्या भागातील रस्ते पूर्ण खड्ड्यांनी म्हणजे ते पॅचवर्क करावं आणि तसेच सांजा रोडला जो जातो रस्ता आहे बी एस एन एल ऑफिस समोरचा, त्या रस्त्याची पण त्यांनी त्या ठिकाणी डागडुजी न करता तो रस्ता नवीन करावा. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजमाता जिजाऊ चौक हा पण रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने नवीन करावा अशी आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि शहरामध्ये जवळपास साठ टक्के पथदिवे बंद आहेत, त्याच्यामुळे शहरामध्ये अंध अंधाराचं साम्राज्य आहे. शहरामध्ये चोऱ्यांचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. आज मी जिल्हाधिकारी असतील, आपले एल सी बीचे पी आय यांना आज शहरामध्ये जे चोर आज आठ आठ दहा दहा शहरामध्ये फिरत आहेत त्यांचे C C T V footage पाठवले आहेत, त्याच्यावर तात्काळ तात्काळ आपण प्रशासन म्हणून योग्य ती कारवाई करावी. अन्यथा आम्ही ह्या शहरातील रस्ते जर दुरुस्त लवकर झाले नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही चिखल फेक आंदोलन करणार आहोत.
जिल्हा परिषद आणि नगर परिषद प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन कुठलंही काम होत नव्हतं. याच्या विरोधामध्ये माननीय अ, उच्च न्यायालय संभाजीनगर येथे याचिका दाखल केली होती. त्या याचिकेच्या अनुषंगाने अ, हायकोर्टाने निकाल दिलेला आहे. निकाल चार आठवड्यामध्ये ते अतिक्रमण काढून त्या भागामध्ये जे रस्ते आणि लोकांच्या घरात पाणी जात आहे याबाबत आदेश दिलेले असताना सुद्धा आज आता पुढच्या महिन्यामध्ये एक वर्ष होत आहे, तरीही प्रशासनाने कसलीही दखल घेतलेली नाही. आता याबाबत माननीय उच्च न्यायालयामध्ये कोर्ट ऑफ कंटेम्प्ट दाखल करावा किंवा ह्या नागरिकांचे हे जिल्हा प्रशासन आणि नगर परिषद प्रशासनानं जे ससेपालट होत आहे ते थांबवावे. विशेषतः त्या सुलतानपुरा भागातील जे ड्रेनेजचं काम होतं त्या रो गुत्तेदाराने उकरून ठेवून तसंच निघून गेले. जवळजवळ एक ते दीड फूट ड्रेनेजचे लाईनचे ते क- कटडे आहेत ते वरती आलेत. महिलांना, मुलांना आणि तेथील नागरिकांना जाताना येताना काय त्रास होत आहे हे तिथल्या लोकांनाच फक्त कळत आहे, प्रशासनाला खुर्चीवर बसून कळणार नाही. त्यासाठी हायकोर्टात गेलो. हायकोर्टात निकाल दिल्यानंतर सुद्धा त्याचा फरक या प्रशासनावर पडत नाही. मग आता काय करावं हे आपण सर्वांनी जर नागरिकांनी ठरवून मला एकदा सांगितलं तर ते सुद्धा मी करायची तयारी आहे.